नमस्कार मंडळी, तर परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनल प्रिया ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर इथं मी आमची आळूची पानं तोडून आणली होते आणि म्हणलं चला आळूच्या वड्या बनवून घेऊया. तर इथं मी पीठ पण खलून ठेवलं होतं आणि पिठामध्ये भरपूर असा गावठी लसूण पण टाकला होता. का गावठी लसूण जास्त असला की मस्त असा स्वाद येतो. कसं आहे ना, गावाकडं एखाद्या वेळेस जर भाजीपाला आणेल जर नसला तर धकून पण जातं, कारण की शेतामध्ये जर काही जर लावलेलं असलं तर ते आपण तोडून आणतो आणि त्याची भाजी बनवतो. तर खेड्यामध्ये धकून जातं, पण शहरात काही धकत नाही. प्रत्येक गोष्ट विकत घ्यावा लागती. आणि तर मी अशा प्रकारे आळूच्या वड्या वळून घेतल्या होत्या आणि म्हणलं चला आता त्या शिजत घालावं पटपट, वेळ पण खूप झाला होता. आणि मी इडलीच्या भांड्यात अशा मस्त आळूच्या वड्या ठेवत आहे. एक भांडं ठेवलं होतं खाली आणि त्याच्यावर आळूच्या वड्या ठेवल्या होत्या. तर पूर्वी कसं होतं ना, तर पूर्वीच्या महिला आपली एक कढई घ्यायच्या, अशी काही व्यवस्था नव्हती त्यावेळेस. आणि ऊसाची पानं शेतातून तोडून आणायची आणि ते कढईमध्ये ठेवायचे, थोडंफार पाणी टाकून आणि त्या वाफळून घेत होते. तर आता काम सगळं सोपं झालेलं आहे. तर अशा मी पटपट वड्या ठेवून घेत घेत होते आणि वाफळायला ठेवून देते. तर अशा प्रकारे माझ्या आळूच्या वड्या शिजून झाल्या होत्या आणि स्वाद तर खूपच छान येत होता. आणि इथं आहे ना सकाळची भाजी होती, म्हणलं थोडीशी आटून घ्यावी भाजी. तर कसं आहे ना, अन्न आहे ते फेकून फेकून देता येत नाही, कारण की मी भाजी जर उरली तर अशीच चपात्या झाल्यानंतर तव्यावर टाकते आणि आटली म्हणजे खूप छान लागते भाजी. तर इथं माझ्या आळूच्या वड्या पण खूप छान मस्त अशा शिजल्या होत्या आणि चांगल्या शिजवून द्यायच्या, कारण की चांगल्या जर शिजल्या नाही तर त्या अशा नारड्यामध्ये कापतात. आणि मस्त असे मी त्या वड्यांना काप घालून तेलामध्ये तळून घेतल्या.
तर अशा प्रकारे मी सगळ्या आळूच्या वड्या थोड्या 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 करून मस्त खरपूस अशा वाणावर तळून घेतल्या आणि खायला पण खूप छान लागतात. तर कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि परत भेटू आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.